मी आज महिला जागर समिती आणि गुलाबो उचलली ती आहे महिला सुरक्षितता मृत्यू पावली महाराष्ट्रात आणि पुण्यात आणि एस टी महामंडळ झोपलंय लिटरली गांजा मारून झोपलेले आहे ते त्यांना काही देणं घेणं नाही तर काय चाललंय अवैध व्यवसाय चालले पोलिसांवर बिल फाडतात लाज नाही वाटत तुमची सुरक्षा काय करते आता काय प्रत्येक गाडीला एक पोलीस ठेवायचा का काय निर्लज्जपणे बोलतात या लोकांना नेते आणि तर कठीणच आहे तो आहे त्याच्या मेंदूला लखवा मारलाय असंच मी म्हणेन आज महिला सुरक्षा ऐरणीवर असताना यांनी आज इथं सगळ्या जो तंबू ठोकलाय हे पहिलं का नाही सुसरा रिकामागाऱ्यात अव्यात धंदे कशा चालतात दारू पत्ता ड्रग वेशा व्यवसाय कुणाच्या संमतीने अय सगळं रॅकेट आहे करत नाही तुम्हाला गावच्या लोकांपर्यंत तुम्हाला